क- पोट दुखायला सुरुवात कधी झाली?
आता एक एक एप्रिल आता एक एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये एक दिवशी रात्री अचानक खूप दुखू लागलं आणि मग सोनोग्राफी आम्ही भिवंडीमध्ये जाऊन केली, तेव्हा त्याच्यात सांगितलं की तुमच्या पोटामध्ये गाठ आहे. केल्यानंतर ते त्याच्यामध्ये पस आणि ते धागा निघाला. मग ते डॉक्टर बोलले की तुम्हाला काही गाठ वगैरे नाही, फक्त इन्फेक्शन झालंय, कसलं तरी इन्फेक्शन आहे. ऑपरेशन झालं तर त्याच्यामध्ये ते कॉटनचा मोठा गोलाच निघाला.
मनसेने न्याय मिळवून दिला तुम्हाला?
हा, दिला त्यांनी. त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तिकडे त्यांच्याशी भांडून आम्हाला, म्हणजे माझा खर्च तिकडे झाला होता कार्डिनल हॉस्पिटलला, तो त्यांनी दिला होतो.
विलंब न करता मी ताबडतोब गेलो आणि त्या हॉस्पिटलवाल्यांना मनसे स्टाईलमध्ये जाब विचारून त्यांना जी रक्कम ज्या कार्डिनलची झालेली आहे ती त्यांना दिलेली आहे तीन लाख रुपये. जिथे जिथे मराठी माणसावरती अन्याय होईल तिथे मनसे कायम धावून जाणार आणि त्यांना न्याय मिळवून देणार.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वसई फादरवाडीच्या मनसेच्या कार्यालयामध्ये. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, हे ब्रीद वाक्य आपण नेहमीच ऐकतो. मराठी माणसाला न्याय देण्यासाठी मनसे नेहमीच रस्त्यावर उतरताना आपल्याला दिसते. अलीकडे आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरातील डॉक्टर रुग्णांच्या जीवाशी खेळतात. या बातम्या सातत्याने आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. माझ्यासोबत यावेळेला या ठाकरे ताई आहेत. त्यांचं सिझर झालं होतं एका रुग्णालयामध्ये आणि कॉटन जे आहे कापूस ते त्यांच्या पोटात तसंच राहिलं होतं. त्यांना पोट दुखत होता म्हणून त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला, सोनोग्राफी केली, तेव्हा त्यांना कळलं की सिझरच्या वेळेला एक कॉटन त्यांच्या पोटातच राहिलं. अखेरीस बंगरी रुग्णालयात जाऊन त्यांनी उपचार घेतला आणि तो कॉटन बाहेर काढला. इतका हलगर्जीपणा डॉक्टर करतात. जाणून घेऊया नेमका सगळा काय विषय आहे. ताई, कधी तुमचं सिझर झालं होतं?
बावीस मार्च दोन हजार बावीस ला. हा.
तुम्हाला क- पोट दुखायला सुरुवात कधी झाली?
आता एक एक एप्रिल आता एक एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये एक दिवशी रात्री अचानक खूप दुखू लागलं आणि त्यासाठी मग आम्ही जवळ जे पी एस सी आहे तिथे जाऊन मग त्यांनी इंजेक्शन वगैरे दिलं आणि सांगितलं की तुम्ही सोनोग्राफी करा. आणि मग सोनोग्राफी आम्ही भिवंडीमध्ये जाऊन केली, तेव्हा त्याच्यात सांगितलं की तुमच्या पोटामध्ये गाठ आहे. मग गाठ आहे तर ते त्या गाठीचा इलाज करण्यासाठी मी कार्डिनलला गेले. तिकडे जॉयल डॉक्टर आहेत त्यांच्याकडे. तर त्यांनी सांगितले मग बायोप्सी करा. बायोप्सीमध्ये केल्यानंतर ते त्याच्यामध्ये पस आणि ते धागा निघाला. मग ते डॉक्टर बोलले की तुम्हाला काही गाठ वगैरे नाही, फक्त इन्फेक्शन झालंय, कसलं तरी इन्फेक्शन आहे. मग त्यांनी का तुमचं ऑपरेशन करा असं ते बोलले. आणि पंधरा सोळा सोळा एप्रिलला ऑपरेशन झालं तर त्याच्यामध्ये ते कॉटनचा मोठा गोलाच निघाला.
काढला त्यांनी ऑपरेशन करून.
मग तुम्ही मनसेकडे कसे आला?
मनसेकडे आता हा जो कॉटन आहे ते तीन वर्षापूर्वी सीझर झाला त्याच्यामध्येच त्यांनी ठेवला असेल, कारण अगोदर कसलं ऑपरेशन वगैरे माझं झालंच नाहीये. म्हणून मग आम्ही इकडे या कार मनसेच्या ऑफिसमध्ये आले, सांगितलं की असं असं आम्हाला प्रॉब्लेम झाला आहे, डॉ त्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे माझ्याकडे माझ्या पोटामध्ये एवढा कॉटनचा तुक गटिया राहिला राहिला असं, म्हणून इकडे आलो आहे.
मनसेने न्याय मिळवून दिला तुम्हाला?
हा दिला त्यांनी. त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तिकडे त्यांच्याशी भांडून आम्हाला म्हणजे माझा खर्च तिकडे झाला होता कार्डिनल हॉस्पिटलला, तो त्यांनी दिला मिळून तीन लाख.
सदर घटनेमध्ये कार्डिनल रुग्णालयामध्ये त्यांचा उपचार झाला आणि तो जो काही पैसा होता, जो काही बिल झालेला, त्या रुग्णालयाने आता त्यांना दिलेला आहे. जाणून घेऊया आपल्यासोबत मनसेचे सचिन मोरे. मोरेजी, तुमच्याकडे ही तक्रार कशी आली आणि तक्रार आल्याच्या नंतर नेमकं तुम्ही काय केलं?
आमच्या इकडे आमचे मित्र गणेश जाधव आहेत शिरवलीचे, आमचे तिकडचे विभागाध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे यांनी तक्रार दिली. मग त्याने मला संपर्क केला की असा असा प्रकार घडलेला आहे. मग ताबडतोब मी विलंब न करता मी ताबडतोब गेलो आणि त्या हॉस्पिटलवाल्यांना मनसे स्टाईलमध्ये जाब विचारून त्यांना जी रक्कम ज्या कार्डिनलची झालेली आहे ती त्यांना दिलेली आहे, तीन लाख रुपये दिलेले आहे.
मग आता तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी तर नाही, कारण विषय असा होता की शेवटी जीवाशी खेळण्याचा विषय होता हॉस्पिटलवाल्यांचा, ते आम्ही त्यांना त्यामार्फत समजून दिलेला. परंतु जे पेशंट आहेत ते सुखरूप असल्यामुळे आम्ही एवढा काय तिकडे तांडव केला नाही आणि जे त्यांचे झालेला खर्च ते आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि तो दिलेला आहे.
या सगळ्या घटनेमध्ये त्या रुग्णालयाने आता त्यांना जी नुकसान भरपाई होती ती रक्कम तीन लाख रुपये दिलेली आहे. हे जरी खरं असलं तरी अशा रुग्णालयाची चौकशी होणं काळाची गरज आहे, कारण हे डॉक्टर कसे येतात, कशा डिग्र्या घेतात हा विषय आपण गेल्या काही दिवसांपूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडला होता. या सगळ्या प्रकरणी खरंच जे वैद्यकीय अधीक्षक आहेत त्यांना या सगळ्या गोष्टी माहीत आहेत का? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.